सहर्ष स्वागत. श्री दत्त जयंती निमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत आणि श्री दत्त जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वागतोत्सुक आकार असोसिएट्स, माननीय श्री दीपक कबाडे, 9850001407, माननीय श्री संजय कबाडे, 9822300737. भाग भांडवल 8 कोटी 76 लाख, ठेवी 346 कोटी 92 लाख, कर्ज 226 कोटी 18 लाख, एकूण व्यवसाय 573 कोटी 10 लाख, CD ratio 65.20%, गुंतवणूक 131 कोटी 8 लाख, खेळते भांडवल 402 कोटी 75 लाख, ढोबळ नफा 4 कोटी 17 लाख, निव्वळ नफा 1 कोटी 48 लाख, ढोबळ NPA 7.12%, net NPA 3.82%, प्रति कर्मचारी व्यवसाय 4 कोटी 62 लाख.